नमस्कार, everything is here माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वसामान्य माणसाला ज्यामुळे काही होत नाही अशा पदार्थापासून काही थोड्या लोकांना त्रास होत असतो, यालाच आपण अलर्जी किंवा अप्रोज असं म्हणत असतो. या पदार्थाचा प्रत्यक्ष संबंध कातडीशी येतो किंवा अन्नामधून ते पदार्थ शरीरात जातो तेव्हा ही अलर्जी असते ती शरीराच्या कोणत्या तरी भागावर होऊ शकते. तर याच अलर्जीमधला जो एक भाग आहे सर्दी आणि खोकला, यावर आज आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. तर कसलीही तुमची अलर्जी कोणत्याही पदार्थाची असू दे, तुम्हाला सर्दी आणि खोकल्याची जर अलर्जी तुम्हाला असेल तर त्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्याचबरोबर काही जणांना खोकल्याची समस्या असते, तर जो हा खोकला जो आहे तो तुमचा कफ आटल्यामुळे सतत येत असतो, तर तो कफ 2-3 दिवसामध्ये पूर्णपणे घालून टाकण्यासाठी हा उपाय अतिशय उपयुक्त असा उपाय आहे. या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत नागिलीची खायचं पान, विड्याचं हे साधं पान घ्यायचं आहे, कलकत्ता पान किंवा मद्रास वगैरे नको, तर साधं पान घ्यायचं आहे. आणि या पानावर 1 चम्मच ओवा टाकायचा आहे तुम्हाला. आणि हे पान जे आहे ते देठ कापून टाकून त्याला खायचं आहे, हळूहळू खायचं आहे, चावून चावून त्याचा रस जो आहे तो हळूहळू हळू गिळायचा आहे आणि पूर्णपणे गिळून टाकायचा आहे. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. आपण रोजच्या आहारामधला ओवा आणि पान पण आपण खात असतो, त्यामुळे शरीराला कुठलाही साईड इफेक्ट नाही याचा. तर या उपायाने काही जणांना सुरुवातीला खोकल्यामध्ये कफ पडू शकतो, तर तो जो आहे तो कफ तुमच्या शरीरामधला बाहेर निघण्याची सुरुवात असते, त्यामुळे तुम्ही उपाय लगेच बंद करू नका, तर 2-3 दिवस तुम्ही हा उपाय कंटिन्यू करा. तुमची सर्दी आणि खोकल्याची जी समस्या आहे ती कायमस्वरूपी निघून जाईल. तुम्हाला जी अलर्जी आहे किंवा शिंका येणे, सर्दी किंवा खोकला जो आहे तो पूर्णपणे या उपायाने सहज निघून जातो. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. उपाय कंटिन्यू करा. हा जो ओवा त्याच्यामध्ये आपण वापरत आहे तो ओवा तुम्ही एकदा खात्री करून घ्यायचा आहे, त्याला बुरशी वगैरे आलेला नको, चांगला ओवा पाहिजे. काही जण यामध्ये ओवा जो आहे तो खराब वापरतात आणि मग मळमळ वगैरे होऊ शकतं त्या खराब ओव्यामुळं, तर चांगला ओवा याच्यामध्ये वापरायचा आहे. आणि हे पान जे आहे ते हळू चावून चावून हळूहळू त्याचा रस गिळायचा आहे. असं उपाशी पोटी करायचं आहे तुम्हाला 3 दिवस सकाळी. आणि तुम्ही हा उपाय तुम्हाला वाटत असेल तर 7 दिवसापर्यंत सुद्धा करू शकता, पण 3च दिवसामध्ये तुम्हाला याने चांगला फरक पडू शकतो. अलर्जी होण्यासाठी मानसिक ताणही बऱ्याच अंशी कारणीभूत असतो, त्यासाठी मनावर ताबा ठेवावा. अलर्जी कमी होण्यासाठी ध्यान, चिंतन, व्यायाम या गोष्टींची फार आवश्यकता असते. या मार्गाने सुद्धा मनावरील ताण जो आहे तो हलका होत असतो आणि अलर्जी कमी होण्यासाठी आपल्या शरीराचं साह्य मिळत असतं. यासाठी तुम्ही अर्धमत्स्यायन करू शकता, सर्वांगासन, शवासन आणि अनुलोम विलोम आणि प्राणायाम हे जर तुम्ही केलं तर परत तुम्हाला आयुष्यामध्ये अलर्जीचा त्रास जो आहे तो होऊ शकत नाही. तर हा अतिशय साधा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, 3 दिवसामध्ये तुमचा सर्दी आणि खोकल्याची जी अलर्जी आहे ती पूर्णपणे निघून जाईल आणि कुठलाही साईड इफेक्ट नाही. असा हा आयुर्वेदिक उपाय आहे, तर अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी Everything is here माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.